आत्मविश्वास निर्माण केला जर नसता तर कदाचित मला आर्ट्सच्या लाईनला जावं लागलं असतं, कुठेतरी ग्रॅज्युएशन केलं असतं. पण त्यांनी जो आत्मविश्वास निर्माण केला, त्यानंतर मी सातत्याने कॉलेजला सुद्धा पहिला आलो. त्यानंतर मी वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबाद जे शासकीय महाविद्यालय, त्या कॉलेजमध्ये सुद्धा मी पहिला आलो, कारण निर्माण केली. तर मी माझ्या कुटुंबाविषयी सांगेन. सुरुवातीला सगळ्यांचं मी विशेष त्यांचे मला सहकार्य खऱ्या अर्थाने लाभलं. खंडू दादा असतील, यशवंत दादा, रमेश दादा, तसेच आमचे आज जे आहेत नाही पोलीस डिपार्टमेंट होते काशीनाथ दादा, यांचं सुद्धा मोलाचं सहकार्य. भरत सुद्धा सातत्याने माझ्याबरोबर असायचा आणि भरत ज्याप्रमाणे अभ्यास करायचा त्याचा अभ्यास बघून खरंच तर थोडीशी प्रेरणा मी घेतली, कारण त्याच्यामध्ये जे सातत्य होतं ना ते मला वाटत नाही कोणाकडे असेल. कंटिन्युअसली 5 किंवा 6 तास, 8 तास अभ्यास करणं ही बरीचशी क्षमता होती. आणि मी मात्र आपला 1 किंवा 2 तास अभ्यास झाला की कुठेतरी फिरायला जाणार, कुठेतरी क्रिकेटच्या मॅचला जाणार, कुठल्या तरी स्पर्धेला जाणार. माझ्याकडे तेवढे काही नव्हतंच, पण त्याच्याकडे खरं तर मी प्रेरणा घेतली अभ्यासाची. तर मी विशेष आभार मानणार खास करून माझ्या लाईफमध्ये त्यांचं सहकार्य लाभलं, माझ्या बंधूंचं, सगळ्यांचं. त्यानंतर मी विशेष आभार आमचे भाऊ, ते खरं तर आमचे भाऊजी नाही आहेत, ते पण आमचे बंधूच मी अरुण भाऊ, त्यांचं सुद्धा मी त्यांचं खूप खूप सहकार्य, कारण आमच्या बहिणीने जे केलं खऱ्या अर्थाने त्यांचं सुद्धा मी विशेष विशेष आभार व्यक्त करतोय. त्यांचं खूप सहकार्य आम्हाला लाभलं. कारण जेव्हा माझ्या बहिणीचं ताईचं लग्न झालं तेव्हा कदा मी मराठी शाळेत हायस्कूलला होतो, 8वीला होतो, खूपच लहान होतो, आणि तेव्हा सुद्धा त्यांचं सर्वतोपरी सहकार्य लाभलं. त्यांच्याबरोबर आमच्या सर्व बहिणी सगळ्यांचा विशेष आभार. आणि खास करून मी उर्मिला वहिनी आज आमच्यात नाही आहेत, त्या खरं तर आमच्या मातोश्री समान होत्या. कारण दादांचं जेव्हा लग्न झालं तेव्हा खऱ्या अर्थाने मी खूप लहान होतो आणि उर्मिला वहिनीने खरं तर मातोश्रीप्रमाणे आम्हाला सांभाळलं, आमचा सांभाळ केला दादाप्रमाणे सगळ्यांनीच. त्यामुळे त्यांचं मी विशेष खरं तर आभार व्यक्त करतोय. त्यांच्याबरोबर मी सगळ्यांचं, विजयश्री वहिनी असतील त्यांचं सुद्धा मी विशेष खरं तर खूप खूप धन्यवाद. कारण नरेश अण्णांनी जे सहकार्य केले त्यांच्यामुळेच खरं तर त्यांचा पाठिंबा त्यांना असायचा विजयश्री वहिनींचा. सुनंदा वहिनी यांचं सुद्धा मी विशेष आभार, कांता वहिनी यांचं सुद्धा विशेष आभार. दुसऱ्या एका ठिकाणी उल्लेख करायचा राहून गेला की आम्ही सगळ्यांनी शिक्षण घेतलं, परंतु शिक्षण घेण्यासाठी खऱ्या अर्थानं ज्यांनी साथ दिली ते म्हणजे आमचे भाऊ रमेश गवळी, रमेश दादा. त्यांनी शिक्षण फारसं घेतलं नाहीये, पण मला असं वाटतं की त्यांनी जर शेतीकडे लक्ष दिलं नसतं, घराकडे लक्ष दिलं नसतं तर कदाचित आम्ही सगळेजण शिक्षण घेऊ शकलो नसतो. कारण ते तर खरं खूप टॅलेंट होते, हुशार होते, खूप अभ्यासात खूप हुशार होते, परंतु सगळ्यांना शिक्षण मिळावं यासाठी खरं त्यांनी शेती व्यवसाय पत्करला. घरातली शेती जी आहे शेतीकडे प्रामुख्याने त्यांनी लक्ष दिलं आणि घरातल्या ज्या काही जबाबदाऱ्या होत्या त्या त्यांनी तंतोतंत पार पाडल्या. त्यांचं सुद्धा मी खरं तर खूप ऋणी आहे आणि ते पाळून सुद्धा जबाबदाऱ्या पार पाडल्या, मुलांना त्यांनी शिक्षण सुद्धा दिलेलं आहे. आणि मी म्हणेन की आमचे बंधू आहेत, बंधूंनी ज्याप्रमाणे साथ दिलेली आहे तसे त्यांची जी सर्व मुलं असतील, अर्थात राजू असेल, ॲडव्होकेट संदीप, यतीश, रुपेश, निशांत, निदान यांचं सुद्धा आम्ही विशेष विशेष यांचं सुद्धा सर्वतोपरी सहकार्य आम्हाला लाभलं. त्याचबरोबर कांताबाईंचा उल्लेख केला, देवयानी वहिनी यांचा सुद्धा, तसेच अलका भरत गवळी यांचा सुद्धा मी विशेष. आणि सर्वात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या ज्या मुली आहेत त्या खूप टॅलेंटेड आहेत. भाषण आपण ऐकलं असेल, सर्वच सगळ्यांचं नाव घेत नाही मी, सर्वांचं खरं तर खूप खूप सहकार्य लाभलेलं आहे मला माझ्या, कारण मी अतिशय चांगल्या प्रकारे सेवा देऊ शकलो. तुम्ही जेव्हा अशा प्रकारे चांगल्या प्रकारे कार्य करतात ना, कधी करू शकता? सभोवतालची परिस्थिती जी असते ती फेवरेबल असते तेव्हाच तुम्ही अशा प्रकारे, प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्हाला खूप डिस्टर्बन्स होतं, तुम्ही अशा प्रकारे तुमची सेवा पूर्णपणे देऊ शकत नाहीये. तर तुम्हा सर्वांचं, आणि मी उल्लेख केलेला आहे की आम्हाला जावई परिवार खूप चांगल्या प्रकारे लाभलेला आहे. खास करून सुरुवातीला प्रामुख्याने उल्लेख करेन मी अरुण पाटील आमचे भाऊजी, ते आमचे महेश भाऊ, त्यांचं सुद्धा वेळोवेळी आम्हाला सहकार्य लाभतंय. डॉक्टर अमोल भाऊ यांचा तर मी माझ्या मुलाला ऍडमिशन पासून एक किस्सा सांगतो, प्रत्येक ठिकाणी सातत्याने ते यायचे. एक किस्सा मला त्यांच्याविषयी सांगावासा वाटतो की ते नेहमीच मेडिकल कॉलेजला काउन्सिलिंगला यायचे, प्रत्येक ठिकाणी यायचे. मी काय म्हटलं की अमोल भाऊ सातत्याने येतात, चला एका ठिकाणी माझं काउन्सिलिंग आहे, कृष्णा कराडला माझं काउन्सिलिंग होतं. तर मी ठरवलं की आपण असं करूया, या वेळेला प्रत्येक वेळेला अमोल भाऊ येतात तर त्यांना यावेळेला नाही सांगायचं, आपण रात्री जाऊया. शुभमला सांगितलं की आपण रात्री बसने जाऊया आणि सकाळी काउन्सिलिंगला तिथे उभं राहूया. तर ठरवलं 2 दिवस अगोदर, आणि एक दिवस अगोदर लगेचच त्यांचा फोन आला अमोल भाऊंचा की अंकल, कृष्णा कराडला काउन्सिलिंग आपल्याला किती वाजता निघायचं आहे, म्हणजे मी येऊ का किंवा मला यायचं आहे असं नाही, आपल्याला किती वाजता निघायचं आहे. आणि तुम्ही काय काळजी करू नका, कारण त्यांच्याबरोबर त्यांचे ड्रायव्हर चवळे यांचा सुद्धा मी विशेष आभार व्यक्त करेन. नेहमी सावळीसारखे असतात, ड्रायव्हर जरी असले तर त्यांच्या घरचा एक हिस्सा आहे. तर नेहमीच त्याने मला आणि खास करून माझ्या मुलाच्या ऍडमिशनसाठी त्यांचं जे सहकार्य आलं ते कधीही मी विसरू शकणार नाही. आज माझा मुलगा MBBS ला MS आहे, सर्जन आहे, तर त्याचं श्रेय मी नक्कीच अमोल भाऊंना देईन. अमोल भाऊ, तुमचं मी विशेष विशेष धन्यवाद, तुमच्या कुटुंबियांचा विशेष धन्यवाद. तुम्ही नाही, तुमचं संपूर्ण कुटुंबीयच माझ्या पाठीशी राहिलं, तुमचा मी विशेष आभार व्यक्त करतोय. त्यानंतर मी यावेळी सुशांत भाऊ सुद्धा नेहमी सातत्याने प्रत्येक गोष्टीसाठी सातत्याने फोन करीत असतात. काही असलं तरी त्यांचा फोन आला असतो. काय कार्यक्रम असेल, कुठे जायचं असेल, सुशांत भाऊंचा फोन कधी येतोच. त्यांचं मी विशेष आभार व्यक्त करतोय. त्यानंतर विशेष करून उमेश भाऊंचं सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला सहकार्य करते, त्यांचे विशेष आभार. मयूर भाऊ आणि खास करून आमची सोनाली, डॅशिंग अंदाज, स्ट्रेट फॉरवर्ड. सोनाली म्हटल्यानंतर तिचं वक्तृत्व जबरदस्त आहे. आज तिने अँकरिंग नाही केलं, कारण सध्या अँकरिंग क्षेत्रामध्ये पुढे जात आहे डॉक्टर रुपाली. डॉक्टर रुपालीचं तर नेहमीच सहकार्य सगळ्या बाबतीत. आज आम्हाला काही वैद्यकीय क्षेत्रामध्ये विचारायचं झालं तर आम्ही जरी आम्ही या पेशामध्ये असलो ना, तरी आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेतो. डॉक्टर रुपालींना विचारणार, डॉक्टर अमोल कराळे असतील, डॉक्टर मयूर असतील, डॉक्टर सोनाली असेल, कुठलीही समस्या निर्माण झाली तर आम्ही त्यांना विचारतो. त्यांचा आम्ही विशेष विशेष आभार व्यक्त. आणि ते स्वप्नील भाऊ जे इंजिनियर आहेत, स्वप्नील भाऊ सर तत्पर असतात. कधी तुम्ही कधीही फोन करा, तयार असतात. कुठलाही त्यांना फोन केला, मी ते 2 ते 3 वेळा फोन केला, अंकल तुम्ही या, आपण जाऊया कुठेही, त्यांचा सुद्धा मी विशेष आभार व्यक्त करणार आहे. आमच्या मेघा असेल, हिमांगी असेल, डॉक्टर रुपाली, स्नेहा, तसेच डॉक्टर सोनाली, डॉक्टर मिताली आणि आमच्या आता यंग अँड डॅशिंग डॉक्टर वल्लरी लवकरच चतुर्भुज होते. खूप टॅलेंटेड आहे, खूप चांगलं वक्तृत्व सुद्धा आहे, त्याचा सुद्धा विशेष आभार व्यक्त करणार आहे. आणि विशेष म्हणजे आता कुटुंबियाच्या अपार्ट फ्रॉम कुटुंबीय मी नक्कीच वळणार आहे ते म्हणजे माझ्या सासरवाडीला, कारण माझी सर्व्हिस जी पूर्ण झाली आणि माझ्या मुलांचं शिक्षण जे पूर्ण झालं त्यासाठी जर खरंच सिंहाचा वाटा असेल माझ्या सासरवाडीचा, त्यामध्ये माझे सर्वात मोठे मेवणे प्रभाकर दादा असतील, आमचे छोटे मेवणे भरत म्हात्रे असतील, राजन असतील, माझ्या सासूबाई, त्याचबरोबर खास करून आमच्या वहिनी, मोठ्या वहिनी चित्रा वहिनी यांनी माझ्या मुलांचा सांभाळ जो केलेला आहे तो मुलांप्रमाणे केलेला आहे. आणि त्यांच्या ज्या मुली आहेत, खास करून कविता आहे, त्याचबरोबर जागृती, तेजल, यांनी तर खूपच लहानपणी त्यांना सांभाळ केला आणि त्यांच्यामुळेच आज खऱ्या अर्थाने दोन्ही डॉक्टर झालेले आहेत. त्यांचा मी विशेष आभार व्यक्त करतोय. मी आमच्या सुनीता वहिनी, बिंदू वहिनी यांचं सुद्धा आभार व्यक्त करतोय. त्यांचंही खूप खूप आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. आणि खास करून आमचे आज साडू या ठिकाणी आलेले नाही आहेत, जनार्दन पाटील, त्यांचं त्यांच्या परिवाराचं मी विशेष आभार व्यक्त करेन, कारण सचिनने सातत्याने, जनार्दन पाटील बाहेर जरी असले तरी सचिनने नेहमीच आम्हाला मोलाची साथ दिली. सचिन असेल, संध्या असेल, संध्याचे मिस्टर या ठिकाणी, त्यांचा सुद्धा आम्ही विशेष आभार व्यक्त करतोय. आणि त्यांच्या परिवाराचं, सगळ्यांचं मी विशेष या ठिकाणी आभार व्यक्त करेन. माझे सर्व मित्र, समालोचक मित्र यांचं सुद्धा मी विशेष आभार व्यक्त करतोय, कारण मी भिवंडी समालोचक परिवाराचा अध्यक्ष आहे आणि गेली माझा जॉब सांभाळून, माझी सर्व्हिस सांभाळून मी बरोबर भरपूर मेगा इव्हेंट्स, ज्या ज्या मोठ्या स्पर्धा होत आहेत त्या स्पर्धेमध्ये समालोचकाचं काम करतोय, अँकरचं काम करतोय आणि जवळपास ठाणे जिल्ह्यातले मला असं वाटतं की मी सर्वात सिनियर समालोचक आहे आणि भिवंडी समालोचक परिवाराचा मी अध्यक्ष आहे असल्यामुळे त्यांनी सुद्धा मला मोठा मान सन्मान दिला, त्यांचा मी विशेष आभार व्यक्त करेन. माझ्या ग्रामस्थांचा मी विशेष आभार व्यक्त करते. तसेच माझे रुग्णालयात सहकारी होऊन गेले, ज्यांचा मला सातत्याने खरं तरी थांबलेले नाही ते, त्यांना दुसरीकडे जायचं होतं सिव्हिल हॉस्पिटल, कारण इनिशियली मी सुरुवातीला 3 वर्ष आहे स्टेट गव्हर्नमेंटला होतो, त्यामुळे त्यांचं सहकार्य मला सातत्याने मिळालं, त्यांचे मी विशेष विशेष आभार व्यक्त करेन. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी मुद्दाम शेवटचा मुद्दा ठेवलेला आहे या ठिकाणी, खास करून माझी सहचारिणी डॉक्टर अलका, तिचा मी उल्लेखच केला नाही कारण मला त्याचा उल्लेख शेवटी करायचा होता. कारण मी ड्युटीमध्ये असताना किंवा मी जेव्हा जेव्हा बाहेर असायचो कॉमेंट्रीसाठी, सूत्रसंचालनासाठी, तेव्हा संपूर्ण घराची जबाबदारी डॉक्टर अलका यांनी उचललेली आहे पूर्णपणे. आणि केवळ वैद्यकीय व्यवसाय नाही, वैद्यकीय व्यवसाय व्यतिरिक्त घरची पूर्ण जबाबदारी. आणि आज माझी दोन्ही मुलं जी डॉक्टर आहेत, उच्च शिक्षित आहेत, याचं श्रेय मी तर म्हणेन माझ्यापेक्षा जास्त श्रेय दिलं जाईल ते म्हणजे डॉक्टर अलका. कारण मी असं एका शब्दात सांगेन, मी तर फक्त गाडीला धक्का मारलेला आहे. गाडी उभी होती, गाडीला मी धक्का मारला, गाडी चालवण्याचं काम डॉक्टर अलका यांनी केलेलं आहे. त्यांनी जे माझ्यासाठी केलेलं आहे ना, ते मी लाईफमध्ये कधीही विसरू शकणार नाहीये. कारण असं म्हणतात ना की एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका कर्तबगार स्त्रीचा हात असावा लागतो. ते ज्वलंत उदाहरण तुमच्या समोर आहे. त्याबद्दल I am really thankful to my dear Alka. सगळ्यांसमोर मी व्यक्त करतोय त्यांचं जे मला सहकार्य, त्यांच्या सहकार्याशिवाय कदाचित कदाचित मी ही सर्व्हिसला पूर्ण करू शकलो नसतो, कारण खडतर प्रवास होता. कारण सर्व्हिस खूप डिफिकल्ट होती, वेळेवर निघायचं, डोंबिवली या ठिकाणी वेळेवर जायचं. पण मी फार सिन्सिअरली सेवा केली. कारण माझा स्वागत समारंभ, सत्कार समारंभ जेव्हा आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये झाला तेव्हा फारशी मंडळी त्या ठिकाणी नव्हती, खरं तर डॉक्टर रुपाली त्या ठिकाणी होती. रुपाली खरं ऐकलं असेल बऱ्याचशा डॉक्टरांकडनं की माझी पर्टिक्युलरिटी, माझ्या 33 वर्ष 8 महिन्याच्या सर्व्हिसमध्ये कुठल्याही अधिकाऱ्याने मला कुठल्या प्रकारची समज दिली नाही की तुम्ही असं काम करायला हवं. कुठल्या अधिकाऱ्याने मला मेमो दिला नाही, कारण देण्याची हिंमतच नव्हती.
कारण जर दिला असता तर मी त्यांना सांगितलं असतं, जर मी 33 वर्ष 8 महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचं करप्शन केलं असेल, not a single one, एखाद्या पैशाला जरी स्पर्श केला असेल असं मला जरी दाखवलं तरच तुम्ही मला समज देऊ शकता किंवा तरच तुम्ही मला मेमो देऊ शकता. तर कुठल्याही अधिकाऱ्याची खऱ्या अर्थाने हिंमतही झाली नाही. तर पुन्हा एकदा खरंच चुकून कुणाचा उल्लेख राहून गेला असेल, पण सगळ्यांचा ज्यांचा ज्यांचा उल्लेख केला त्यांचा मी विशेष विशेष आभार व्यक्त करतोय. आणि खरं तर तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. आणि एक उल्लेख राहून गेला, आमच्या सुनांचा उल्लेख राहून गेला. सुनांचा मी उल्लेख करतो, त्या सगळं ब्लेसिंग सगळ्या आम्हाला आमच्या कुटुंबात आहेत, खूप चांगलं कार्य करतायत, त्यांचा सुद्धा विशेष आभार. आणि आज या ठिकाणी मी विशेष विशेष आभार व्यक्त करतोय, त्यांचं स्वागत करता सन्मान झाला पाहिजे. राजेंद्र पाटील, राजेंद्र पाटील आपण या. राजेंद्र पाटील खरं तर A1 सूत्रसंचालक आहे आणि मी नेहमीच म्हणतोय की ठाणे जिल्ह्यातील नंबर 1 सूत्रसंचालक म्हणून राजेंद्र पाटील यांची उल्लेख आमच्या समाजाचे परिवार सदस्य आहेत आणि त्यांचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी करायचं आहे. यानंतर आणखी दोन शब्द बोलेल आणि संपेन, कारण वेळ खूप झालेला आहे. कारण माझं बोलण्याचं खरं तर मला बोलायची इतकी सवय आहे, मी अजून 4 तास बोलू शकतो, पण ही वेळ नाहीये. कारण कसं असतं ना, हा घड्याळाचा जो सेकंद काटा आहे ना तो कधी थांबत नाही. माईकने सुद्धा मला सूचना दिली असं वाटतंय. घड्याळाचा जो सेकंद काटा आहे ना तो कधी थांबत नाही. हॅलो, घड्याळाचा मराठी माईक नसला तरी मला बोललं तरी चालेल. घड्याळाचा जो सेकंद काटा आहे ना तो कधी थांबत नाही, तुम्ही बघा. पण तो सेकंद काटा मला थांबण्याची खूण करतोय की मी थांबत नाही, पण तुम्हाला थांबलं पाहिजे. तर पुन्हा एकदा मी माझ्या संपूर्ण गवळी परिवाराचं विशेष आभार व्यक्त करतोय, माझ्या नातेवाईकांचे विशेष आभार व्यक्त करतोय. आज माझा भाचा संदेश सुद्धा त्या ठिकाणी आहे, विशेष विशेष आभार. संदेशने सुद्धा नेहमी साथ दिलेली आहे. संदेश मागे आहे, संदेश पुढे यायचा आपण, संदेश पुढे यायचा आहे, संदेश आपण पुढे या. संदेश आणि ताईने पुढे यायचं, वैजयंती ताई. संदेश आणि ताई पुढे यांचा करता यांचा सुद्धा खूप मोलाची साथ मला लागली, त्यांचं मी विशेष आभार व्यक्त करते. अजून एक उल्लेख राहून गेलेला आहे की उर्मिला वहिनी यावर्षी झाल्यानंतर सुरेखा वहिनी सुद्धा चांगल्या प्रकारे साथ देत आहेत दादांना, त्याबद्दल त्यांचं मी खऱ्या अर्थाने विशेष आभार व्यक्त करतोय. सुरेखा वहिनी आपण विशेष आभार व्यक्त, दादा खूप चांगली साथ देत आहेत. संदेश आपण या इथे.
संदेश आणि आमची ताई, ही आमची खऱ्या अर्थाने बहीण आणि मी लहान असताना खऱ्या अर्थाने मातोश्री प्रेम सुद्धा त्यांनी मला दिलं बहिणीने. त्यांचं खरं तर मी कधीच विसरू शकणार नाहीये, त्यांनी जे माझ्यासाठी केलेलं आहे. कारण जेव्हा जेव्हा मला आवश्यकता भासायची, ज्या केवळ आर्थिक चणचण असते त्यावेळेला, तेव्हा त्यांनी आर्थिक मदत सुद्धा देऊ केली. जी जी मदत मला त्यांनी खूप मदत केली, त्यांना मी कधी विसरू शकणार नाहीये. संदेश माझा भाचा आहे, त्याची मुलगी कीर्ती आहे, कीर्तीने सुद्धा आहे, कीर्ती सुद्धा आपलं सुद्धा विशेष आभार. आरती आहे, आरती नाही आली कीर्ती, आपला आणि आपल्या परिवार सुद्धा विशेष आभार. तर यानंतर मी एक मात्र स्वागत आणि सन्मान राजेंद्र पाटील यांचे स्वागत आणि सन्मान या ठिकाणी झालं पाहिजे, कारण आज ज्यांनी सूत्रसंचालन केलेलं आहे, खूप सर्व सूत्र त्यांच्यासोबत डॉक्टर रुपाली कराळे यांचं सुद्धा स्वागत आणि सन्मान केलं जाईल. भले माझ्या परिवाराचे असले तरी त्यांचं सुद्धा केलं जाईल. राजेंद्र पाटील आपण यायचं आहे, राजेंद्र पाटील आपण यायचं आहे.
इकडे या, इकडे या साईडला.
या बहिणीला मी सांगणार खऱ्या अर्थाने की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा स्वागत आणि सन्मान करायचा आहे. राजेंद्र पाटील सुद्धा
पाटील साहेब
शासकीय सेवेमध्ये आहे आणि A1 सूत्रसंचालक, A1 Thane जिल्हा, सचिन तेंडुलकरचा संवाद साधण्याची संधी त्यांना मिळाली आहे. सचिन तेंडुलकरला संवाद साधण्याची संधी राजेंद्र पाटील यांना. राजेंद्र पाटील आपला व्यक्त करतोय आपण सूत्रसंचालन. A1 नाव जे आहे ना A1, त्याप्रमाणे A1 सूत्रसंचालन केलं त्याबद्दल माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आपलं विशेष आभार.
Sir good. एक.